माझी लाडकी बहीण योजना याबद्दल काही आपण तुमचा फॉर्म Approved झाला किंवा नाही हे आपण घरी बसल्या आपल्या मोबाईलमध्ये एका सेकंदामध्ये कसे चेक करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. तर आपण लगेच सुरुवात करूया. चला तर मग.
तर तुम्ही लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्या. त्यानंतर तुम्ही गो टू होम पेज इथे तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. त्यानंतर हे माझी लाडकी बहीण याची वेबसाईट आहे. इथे तुम्हाला पहा, असं तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या, पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्याची संख्या. तर हे असं तुम्हाला इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही इथं या थ्री लाईनवर व्हाईट कलरची इथं तुम्ही टच करा. त्यानंतर तुम्ही अर्जदार लॉग इन हे मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन इथं खाली दिसत आहे तुम्हाला. इथे तुम्ही क्लिक करा. इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला लॉग इन करायला सांगणार आहे. तर तुम्ही इथं लॉग इन करून घ्या. तुमचा मोबाईल नंबर काय आहे ते टाका, पासवर्ड टाका आणि इथे तुम्ही कॅप्चा टाकून घ्या. तर मी इथे तुम्हाला टाकून घेत आहे आणि लॉग इन करत आहे. व्यवस्थित असं तुम्ही इथं कॅप्चा फिल करा व्यवस्थित पाहून. जर तुम्हाला हे समजलं नसेल कॅप्चा तर तुम्ही इथं रिफ्रेशवर सुद्धा अजून तुम्ही इथं क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्ही लॉग इन करून घ्या. तर आता इथे लॉग इन झालेलं आहे पहा. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला केलेला अर्ज इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि इथे जे केलेला अर्ज आहे इथं तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं दिसेल, तुमचा फॉर्म दिसेल, Approved झाला की नाही हे सुद्धा दिसेल. असं तुम्ही इथं क्लिक केला की तुमचं इथं तुमचा Approved झालेला आहे फॉर्म हा दिसेल आणि तुमचं इथं डिटेलमध्ये माहिती पाहू शकता किंवा इथं तुम्हाला पेंडिंग असं सुद्धा इथं दाखवेल. अप्रूव्हच्या जागी पेंडिंग असेल तर काही हरकत नाही, काही दिवसांनी वेट करा तुम्ही, तुमचं नक्की तुमचं इथं Approved होऊन जाईल.
तर असंच तुम्ही इथं चेक करू शकता. तुम्ही घरी बसल्या इथं तुम्ही तुमची माहिती पाहू शकता. घरी बसल्या तुम्ही इथे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही हे तुम्ही चेक करू शकता किंवा पेंडिंग आहे का काय आहे हे तुमचं ॲप्लिकेशनचं सब तुमचं स्टेटस पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.